नाही त्या ठिकाणी त्याला मारावं लागेल. मग मारावं लागेल म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, पुतना मावशी म्हटल्या बाळाला मारणं काय अवघड गोष्ट आहे का? खूप सोपी गोष्ट आहे म्हटल्या. आणि मग त्या ठिकाणी पुतना मावशीनं काय केलं, तिकडं बाळाला मारण्यासाठी आपल्या स्तनात विष भरलं आणि विष भरून त्या निघाल्या. आणि निघाल्या बरोबर आता इकडं गोकुळात सगळीकडं माहीत झालं होतं की बाळ कुठं जन्माला आले. मग वेगळं सांगावं लागलं नाही. नंदबाबाच्या वाड्यात गेल्या आणि वाड्यात गेल्यानंतर वाड्याला वसरी होती, त्या वसरीत बसल्या. आता बघा, एखाद्याच्या घरी जर बाळ जन्माला आलं ना तर महिला सहजासहजी ते बाळ दाखवतात का? नाहीत दाखवत. का? तर माझ्या बाळाला कुणाची दृष्ट नको व्हायला, बरोबर आहे. आणि यशोदामाईचंही तसंच होतं. यशोदामाई म्हटल्या मी माझ्या बाळाला दाखवणार नाही. कृष्ण परमात्म्याला त्या ठिकाणी पाळण्यात झोपवले. पुतना मावशी गेली आणि हाक मारली, यशोदे. यशोदा बाहेर आल्या आणि अगं ओळखलंस का मला? तर म्हटलं नाही ओळखलं. अगं असं कसं ग विसरलीस, मी तुझी बहीण ना. यशोदा माई म्हणतात मला बहीणच नाही, मी एकटीच आहे, तू कुठली माझी बहीण? अगं तुझी चुलत बहीण नाही का? अगं मला चुलताही नाही तर तू माझी चुलत बहीण होऊच शकत नाही. अगं मी तुझी मावस बहीण आहे ग. अरे मला मावशी सुद्धा नाही म्हणजे तू माझी मावस बहीणही नाही, अशी बरीच नाती सांगितली. मग त्यावेळेस यशोदा माई म्हणतात तू माझी बहीण नाही. त्यावेळेस त्या सांगतात की अगं नसू दे, मी लांबच्या नात्याने बहीण आहे तुझी, बर मग मला थोडंसं पाणी दे ना. आणि पाणी दे म्हटल्यानंतर यशोदा मातेचा जीव खालीवर होत होता, कारण बाळ सोप्यामध्ये झोपवलेलं होतं आणि मग त्या बाळापर्यंत कोणी येऊ नये म्हणून त्या गेल्या, पटकन तांब्या भरून आणण्यासाठी आत गेल्या. तेवढ्या वेळात पुतना गेली, बाळाला उचललं आणि स्वतःच्या पदराखाली घेतलं. आणि बाळाला उचललं आणि स्वतःच्या पदराखाली घेतल्याबरोबर त्या बाळाने डोळे झाकले. बाळाने डोळे का झाकले हो? ते बाळ म्हणजे ब्रह्म होतं आणि पुतना म्हणजे माया होती. ब्रह्म आणि माया एका ठिकाणी टिकू शकत नाही म्हणून डोळे झाकले. आणि डोळे झाकत अस डोळे झाकले आणि पदराच्या आड घेतल्याबरोबर पुतना मावशी काय घेऊन आली होती? विष घेऊन आली होती. कृष्ण परमात्म्याने पहिलं काय पिलं? विष पिलं. असणार स्नानातलं दूधही पिलं, रक्त पिलं. आणि पंचप्राणाला ओढ लागल्याबरोबर पुतना म्हणायला लागली, कृष्णा सोड, कृष्णा सोड. आणि कृष्ण म्हणाला, मग मी काय तुला बोलवायला आलो होतो का? मी तुला बोलवायला आलो होतो का? आता मी तुला सोडणार नाही. कारण बघा, मागच्या जन्मातही मला पहिली बाईच मारावी लागली. मागच्या जन्मातही पहिली बाईच मारावी लागली. प्रभू रामचंद्रांनी सुद्धा पहिलं ताटिकेलाच मारलं होतं. आणि आता ह्या जन्मात सुद्धा मला पुतनाच मारायची वेळ आली, कारण पुतना मारायची होती म्हणजे पुतनेला मोक्ष द्यायचा होता.
म्हणजे त्या ठिकाणी पुतणेला सुद्धा पुतना कंटक मुक्त केली. त्या ठिकाणी असणारी ती पापी असणारी पुतना तिला सुद्धा देवाने मग काय केलं, त्या ठिकाणी विष पेले, दूध पेले, रक्त पेले, पंचप्राणाला ओढ लागली आणि त्या ठिकाणी त्या पुतणेचा देह पडला. आता बघा, देह पडला, ती पुतना मेल्यानंतर एवढी मोठी होती अशी सांगितलं की आपलं गाव राजवडी, राजवडीपासून आमच्या पंधारवाडी इंदापूर तालुका इथपर्यंत तिचं शरीर पडलं. ह्याच्याही पेक्षा मोठं असेल हो, पण अतिशोक्ती प्रमाण वक्त्याला ग्राह्य असतं, अतिशोक्ती बोलता येतं, म्हणजे खूप मोठा तिचा देह होता. आणि मग एका साधकाने प्रश्न विचारला की तुम्ही म्हटला की पुतणेचं दूध कृष्ण परमात्मा पेले, मग कृष्ण परमात्मा एवढ्या मोठ्या स्त्रीचं दूध कसे पेले? आता देव कसा आहे हो? मग अशी सांगितलं होय भक्ती केला तैसा. जर तुम्ही त्याला हातात आकळायचं म्हणलं तरी हातात आकळता येतो, हृदयात साठवायचं म्हणलं तरी हृदयात साठवतं. आणि जेने हे विश्व निर्माण केलंय असा हा भगवंत किती मोठा आहे, एवढा प्रभू आहे, म्हणजे त्याला संपुष्टात सुद्धा साठवता येतो, हातात सुद्धा धरता येतो, आणि तो इतका मोठा आहे, मग त्याला मोठं रूप घेणं अशक्य आहे का? मग त्या पुतणेचं त्या ठिकाणी तिला मुक्त केली, साई म्हणजे तिला सायुज्य असा मोक्ष दिला आणि त्या ठिकाणी पुतना मुक्त केली. ही बातमी कंसाला कळाली, अरे पुतना गेली तिकडच मेली, आता काय करायचं? मग त्या ठिकाणी मावळ भट्टांनी सांगितलं मी जातो. आता मावळ भट्ट होते म्हणजे ते कसे खरे ब्राह्मण होते का हो? तर त्यांनी ते रूप घेतलं होतं, धोतर घातलं होतं, उपरणं घेतलं होतं, हातात पंचांग घेतलं, गळ्यात जानवं घातलं. पण जानवं घालत असताना जानवं कशाची कशासाठी घालायचं ह्याची जाणीव पाहिजे ना. जाणीव असेल त्यांनी जानवं घालावं. आता जानवं कुणी घालतात हे वयस्कर माणसांना माहित आहे, जानवं कुणीही घालायचं नसतं. पण आता माणसं जानवंच घालत नाहीत. बायकांनी मंगळसूत्र घालायचं पण ह्यांनी जानवं नाही घालायचं. का नाही घालायचं काय माहिती, ह्यांना अडचण होती काय कोणास ठाऊक. पण असू दे, आता त्यांचं काढता येत नाही आपल्याला, कारण मग स्त्री कशी आधी नाही. पण आमच्या मीराबाईंनी सांगितलं पुरुष सुद्धा आधी नाही. वेळ राहिला तर पुढं सांगेल की स्त्री कशी आधी नाही, तुम्हाला एका मिनिटात सांगते. पिता रक्षंती कौमार्य, भर्ता रक्षंती यौवने, रक्षंती स्थविरे पुत्रा न स्त्री स्वतंत्र मरती. स्त्री स्वतंत्र आहे का हो? पिता रक्षंती कौमार्य म्हणजे कुमारी अवस्थेत वडिलांचं संरक्षण असतं. भर्ता रक्षंती यौवने म्हणजे तारुण्यात पतीचं संरक्षण असतं आणि वार्धक्यात मुलांचं संरक्षण असतं. स्त्री कधीही स्वतंत्र नसते. आणि अशी असणारी स्त्री त्या ठिकाणी मारली. आणि मग इकडे ह्याला वाटलं की बाबा आता काय करायचं, आता मग त्या ठिकाणी मावळ भट्टांनी घेतलं, पंचांग घेतलं, जानवं घातलं, असं ब्राह्मणाचा वेश घेतला आणि ते गेले. आणि गेले आणि त्या ठिकाणी मोठ्याने ओरडायला लागले, पंचांग पाहणार, पंचांग, पंचांग पाहणार.
म्हटल्यानंतर आपल्याला जर भविष्य सांगणार कोणी आलं तर असं वाटतं का आपण भविष्य पाहू नये म्हणून? आपल्याला भविष्य पाहू नये असं कोणाला वाटतं का? सगळ्यांना वाटतं भविष्य पाहावं, आमचं पाहावं, आमच्या बाळाचं पाहावं. पण आपण त्या ठिकाणी भविष्य पाहतो. तसं यशोदा मातेला सुद्धा वाटलं. त्या ठिकाणी गर्गाचार्यांनी सांगितलं होतं की हा देव आहे, हा या ठिकाणी कुळाचा उद्धार करील, म्हणजे बरंच काही चांगलं भविष्य गर्गाचार्यांनी सांगितलं. आणि त्या ठिकाणी मावळ भट आले आणि मावळ भटांना बसायला पाट टाकला, टेकायला पाट दिला. आता पाट तर मला वाटतं राहिलेत का नाही काय माहित नाही, कारण पाट आता दिसतच नाहीत, कारण प्रत्येकाच्या घरात आता ते सोपे आले, खुर्च्या आल्या, त्यामुळे पाट गेले. पण त्यावेळेस पाट होते. आणि ब्राह्मण काकांना बसायला पाट दिला, टेकायला पाट दिला, काका बसले, पंचांगणाला एक पाट दिला. असे तीन पाट पुढे बसले आहेत काका. काकांनी पंचांग उघडलं आणि पंचांग उघडून काय सांगितलं की हा काय करणार आहे, संपूर्ण कुळाचा नाश करणार आहे, हा माणसात माणूस ठेवणार नाही. असं सांगितल्यानंतर कोणत्याहीला बरं वाटेल हो. आणि त्या ठिकाणी कृष्णाला वाटायला लागलं, अरे माझं हे भविष्य असं सांगायला लागले काय, आता ह्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि त्या बाळाने बसलेल्या पाटाकडे पाहिलं, बरोबर त्या पाटानं ब्राह्मणासहित उचललं असं स्लॅबला दणका दिला असा, म्हणजे त्या ठिकाणी वामन उचलला असा वरती. आणि मागच्या पाटाला असं वाटलं, अरे बसलेला पाट उठतोय, मी का बसू? मागच्या पाटाने दणका दिल्याबरोबर भिंतीवर. आणि असं करत करत आता ह्यांच्या लक्षात आलं या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी असणारी घरातले लाकडी वस्तू बेल नसेल ते तोंडात शिरलं आणि उठले. उठल्याबरोबर दारात काय झालं, खाटा आडव्या आल्या. आता त्या ठिकाणी बामणाला बाहेर निघता येईना, एवढी गडबड झाली. त्या ठिकाणी पंचांग हातातलं घेतलं,
जानवे तुटले पंचांग फाटले, जानवे तुटले पंचांग फाटले,
जानवे तुटले, पंचांग फाटले, धोतर गळाले. म्हणजे त्या ठिकाणी त्या ब्राह्मणाची दुर्दशा झाली. पिढ मागं लावलं, पिढ हे दान दिलं कुणाला, मावळ भटाला. त्या ठिकाणी पिढा मागं लागली, मावळ भट पळतच आले आणि त्या ठिकाणी कंसाला सांगितलं, अरे त्या गोकुळात जिवंत माणसं नाहीत मारत, तिथं निर्जीवच वस्तू मारतात. त्या ठिकाणी निर्जीव वस्तू मारतात. आता मी तिथं जाऊ शकत नाही, कसा तरी ब्राह्मण होतो म्हणून वाचून इथपर्यंत आलोय. कारण ब्राह्मणाला मारत नाहीत ना, ब्राह्मणाला.
मारायचं नसते, पाप खूप मोठं पाप लागतं, म्हणून साठी बामणा बामण होतं म्हणून वाचलोय. जशी पुतना गेली ना तसं मलाही जावं लागलं असतं, आता मी जाणार नाही. तो मावळ भक्त घाबरला. आता त्या ठिकाणी मग किती किती प्रयत्न करायचे. त्या ठिकाणी आगासूर पाठवला, भ्रुवनासूर पाठवला, धेनुकासूर पाठवला, असे अनेक पाठवले. आजगराचं रूप घेतलं होतं आगासुरानं आणि त्या ठिकाणी गाड्याचं रूप घेतलं. भगवंताला आमच्या यशोदामाईनं बैलगाडीच्या सावलीत झोपायला टाकलं होतं. बघा, पहिलं दारात बैलगाडी होती आणि त्या दारात बैलगाडीच्या खाली जी सावली असते ना, त्या सावलीत कृष्ण परमात्म्याला झोपवलं होतं. आणि झोपवल्यानंतर त्या ठिकाणी तो असुर आला आणि त्याला असं वाटलं आता ह्या गाडी ह्या बाळाच्या अंगावरती घालावी. त्या गाडी सहित उचलला आणि त्याला सुद्धा मुक्त करून टाकला. असे कितीतरी असुर सुद्धा देवाने मारून टाकले.